गेल्या 2 तारखेला, 2 डिसेंबरला आपल्या महाराष्ट्रातल्या सार्वत्रिक नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांची मतदान प्रक्रिया पार पडली. परंतु मतदानाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी निकाल लागणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात ईव्हीएम मशीन आणलीच कशासाठी, ते यंत्रणा आणि प्रणाली लवकरात लवकर पार पडावी, मतदान प्रक्रियेत जाणारा वेळ वाचावा, त्याची सरकारी यंत्रणेचा खर्च वाचावा. परंतु आता एवढं करूनसुद्धा निकाल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागणं अपेक्षित असताना जाणीवपूर्वक 18 ते 20 दिवस निकाल लांबवण्यात आला. आणि निकाल लांबवण्यासाठी न्यायालयात जर कोण गेलं तर ते भाजपची लोकं गेली आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की मला त्यातलं काय माहिती नाही, मी नाराज आहे त्या गोष्टीवर. म्हणजे हे नैसर्गिक वाटत नाही आणि त्याबद्दलचा खूप मोठा संशय आमच्या मनात आला की भारतीय जनता पार्टीला खालचा ग्राउंड लेवलचा एखादा कार्यकर्ता खाली काय वागतोय ते वर केंद्रीय मंत्र्यापर्यंत माहिती असतं, पण कोर्टात कोण गेलं हे जर माहिती नसेल तर ते मनाला पटलं नाही आणि त्यामुळं आमचा संशय बळावला. आम्ही लगेच इथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आणि पोलीस प्रशासनाला परवानगी मागितली की आमचे प्रतिनिधी 24 तास ह्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहारा देतील. तर त्यांनी आम्हाला बाहेर बसण्याची परमिशन दिली नाही, परंतु आतमध्ये व्हिजिट देण्याची परमिशन दिली आहे. आतमध्ये थोडा वेळ 5-10 मिनटं बसायची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. परंतु त्यामुळं आम्ही स्वतः दिवस रात्र आमचे कार्यकर्ते इथं येत आहेत, दिवस रात्र आम्ही एका पाठोपाठ एक व्हिजिट देतो आहे. आजूबाजूच्या परिसरात फिरणाऱ्या गाड्यांची आम्ही स्वतः पाहणी करतो आहे आणि बऱ्यापैकी बंदोबस्त आम्ही आम्हाला पाहिजे तसा प्रशासनाकडून मागून घेतलेला आहे. आणि व्यवस्था इथले मोहोचे PI माननीय शेडगे साहेब आणि RO Nilesh Patil यांनी चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. परंतु काही मनात आमच्या संशय आणि बाहेरच्या घटना ज्या ऐकायला आलेल्या आहेत त्याच्यामुळं आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन पहारा देतो आहे. मग पक्षासाठी आणि आमच्या कष्टासाठी, आमचं कष्ट कुणीतरी चोरून नेऊ नये म्हणून आम्ही हे कष्ट पक्षासाठी घेतो आहे, हा पहारा आम्ही देतो आहे.